मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील गुरुवारी दिनांक 8 रोजी सांगलीत येत आहेत. त्याच्या पूर्वतयारीसाठी शुक्रवारी मराठा सेवा संघात बैठक झाली. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्यासह जिल्हाभरातून मराठा नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. जरांगे पाटील यांची सध्या महाराष्ट्रभरात शांतता रॅली सुरू आहे. त्या अंतर्गत ते गुरुवारी सोलापुरातून सांगलीत येत आहेत. सांगलीत दुपारी 2 वाजता मिरजेत येतील. तेथे मराठा समाजातर्फे त्यांचे स्वागत होईल. त्यानंतर सांगलीत विश्रामबाग चौकात तेथून राम मंदिर चौकापर्यंत पदयात्रा निघेल. फक्त जरांगे पाटील हेच वाहनात असतील. उर्वरित सर्व जण पायी सहभागी होतील असे बैठकीत निश्चित करण्यात आले. राम मंदिर चौकात दुपारी 4 वाजता त्यांची जाहीर सभा होईल. सभेवेळी व्यासपीठावर जरांगे पाटील यांच्याशिवाय अन्य कोणी नसेल. सर्व मराठा नेत्यांसाठी व्यासपीठापुढे व्यवस्था केली जाईल. रात्री जरांगे पाटील यांचा सांगलीत मुक्काम असेल. दुसऱ्या दिवशी कोल्हापुरासाठी रवाना होतील. रॅली आणि जाहीर सभेच्या निमित्तानं जिल्हाभरातून सकल मराठा समाज सांगलीत एकवटणार आहे. त्यासाठी महिनाभरापासून गावोगावी बैठका घेतल्या जात आहेत. गावोगावी बॅनरही लावले आहेत. दरम्यान मनोज जरांगे पाटील सांगलीत आल्यानंतर जिल्ह्यातील माजी सैनिक त्यांना संरक्षण देणार आहेत. विश्रामबागपासून राम मंदिर चौकापर्यंत त्यांच्याकडे असेल. माजी सैनिकांनी स्वयंप्रेरणेनं हा निर्णय घेतल्याचे बैठकीत सांगण्यात आले.